शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर तुम्ही पाहू शकता येथे हा जो येथे वाल घेवडा लागवड केलेला आहे, तर हा धरती कंपनीचा 968 हा वाल घेवडा आहे. नेमकं याचं वैशिष्ट्य जे आहे ते म्हणजेच व्हायरस टॉलरंट वाल आहे, म्हणजे त्याच्यावर व्हायरस हा खूप कमी प्रमाणामध्ये येतो, म्हणजेच नसल्याच्या बरोबरीत. यावर्षी भरपूर ठिकाणी काय झालेलं आहे की वाल घेवड्यावर व्हायरस हा आलेला आहे, परंतु तुम्ही पाहू शकता आपला जवळपास येथे अर्ध्या एकराचा हा प्लॉट आहे. बघू शकता एकही झाड याच्यामध्ये पिवळा आलेलं नाही. आज याचा 56वा दिवस आहे आणि 56व्या दिवशी तुम्ही पाहू शकता याची शेंगाची क्वालिटी पहा. बघू शकता किती लांब अशी शेंग आहे. पहा हा इतका हात आणि ही शेंग बघा, जवळपास अर्ध्या फुटाची ही शेंग आहे. संपूर्ण याची सेटिंग पाहू शकता. आता पहा याची सेटिंग बघा. सेटिंग दाखवण्याचा उद्देश म्हणजे याला फुलं पण आहे आणि शेंगा पण आहे, कारण भरपूर ठिकाणी काय होतं की फक्त शेंगा दिसतात, फुल दिसत नाही. परंतु इथे बघा फुल पण आहे, शेंगा पण आहे आणि याची सेटिंग पण बघू शकता किती जबरदस्त अशी सेटिंग आहे. पहा सेटिंग पहा, जवळपास 20 दिवस कंटिन्यूमध्ये पाणी सुरू असून सुद्धा याची सेटिंग आपण एवढी जबरदस्त अशी केलेली आहे. इकडे पण पाहू शकता या वालाची सेटिंग बघा, ज्याच्यासाठी हा प्रसिद्ध आहे. बघा आज पाणी असून जर एवढा माल निघत असेल तर आपल्या शेतकऱ्याला हा वाल लागवड करण्याजोगता आहे. व्हिडिओमधून सांगण्याचा उद्देश असा आहे की ज्या दृष्टिकोनातून आपण हा वाल लागवड केलेला होता ते म्हणजेच व्हायरस, तर आपल्याला हा वाल येथे सक्सेस झालेला दिसून आलेला आहे. कारण इतकं वातावरण खराब असून सुद्धा आपला हा वाल खराब झालेला नाही आणि शेंगाची सेटिंग त्याचप्रमाणे फ्लॉवरिंग जबरदस्त अशी झालेली आहे. आता इतक्या शेंगा जर आपल्या शेतामधून निघत असेल तर आपल्याला फायदा हा नक्कीच इथे होणार आहे. सध्याचा रेट आहे 70 रुपये सुरू आहे. आता आपला येथे 2 दिवसांनी तोडा येणार आहे, म्हणजेच 56 आणि अजून 2 म्हणजे 58व्या दिवशी आपण याचा तोडा हा करणार आहे. पाहू शकता याची फ्लॉवरिंग बघा, शेंगाच नाही तर फ्लॉवरिंग सुद्धा जबरदस्त अशी आलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की एकच तास सर तुम्ही दाखवलं, दुसरा तास दाखवलं नाही, तर मी थोडा दूर जातो आणि तुम्हाला दाखवतो. बघा इथून सुरुवात झाली आणि इकडे जवळपास अर्ध्या एकराचा प्लॉट इथे लागवड केलेला आहे. हा धरती कंपनीचा DLH 968 आहे. आता हे पण तास बघा, इथे शेंगा बघा आणि याची लांबी बघा आहे. एकच शेंग नाही, कोणतंही तास घ्या, कोणतंही झाड घ्या, कोणतंही शेंगा घ्या, जबरदस्त अशा आलेल्या आहे. ऊन नसल्यामुळे तुम्हाला दिसण्यामध्ये अडचण जाईल. बघा संपूर्ण प्लॉट इथे आपला फुलाने बहरलेला असून शेंगा सुद्धा इथे लागलेल्या आहे. हा 968 धरती कंपनीचा वाल आहे. तुम्ही वालाचं नाव लक्षात ठेवा, धरती कंपनीचा 968 वाल घेवडा. आता महत्त्वाचा प्रश्न येतो की तुम्हाला जर हा लागवड करायचा असेल तर नेमकं काय करावं, तर खाली नंबर देता त्या नंबरवर संपर्क करायचा. अधिक माहिती तुम्हाला त्या नंबरवर दिले जाईल.
त्याचप्रमाणे ज्या भागामध्ये याचे बियाणे भेटले नाही तर त्यांनी मला खाली दिलेल्या नंबरवर फोन करू शकता. हे बियाणं तुम्हाला जिथे मिळणार नाही तेथे पाठवण्याचं काम हे आम्ही करू. आता पाठवून कसं आहे, तुम्हाला खाली दिलेल्या नंबरवर फोन करायचा, त्या नंबरवर तुमचा पत्ता पाठवायचा, तेथे पेमेंट पाठवायचं. पेमेंट केल्यावर 5 दिवसाच्या आत तुमच्या गावचा पोस्टमन तुमच्या घरपोच बियाणे हे घेऊन येणार आहे. तर अशा प्रकारे हा धरती कंपनीचा 968 DLH 968 असा वाल आहे. याचं वैशिष्ट्य जे होतं ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. अन्य माहितीसाठी तुम्ही फोन करू शकता. शेंगा बघा, मला ह्या शेंगाच खूप आवडलेल्या आहे. शेंगाची क्वालिटीच खूप जबरदस्त शेंगा याची, लांब अंकुर 183 या सेगमेंटमधला वाल आहे, जबरदस्त वाल आहे. आपल्याला हा आवडलेला आहे. आपण पुढच्या वर्षीसुद्धा याची लागवड करणार, परंतु आपण लवकर करणार. तर अशाप्रमाणे हा 968 धरती कंपनीचा वाल, याच्याबद्दल थोडीशी माहिती होती. माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ कमीत कमी 5 शेतकरी ग्रुपमध्ये शेअर करा. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवर सर्वात प्रथम आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. त्याचप्रमाणे तुम्हाला आता जेव्हा तोडा होणार 2 दिवसांना, तेव्हा तुम्हाला याचा व्हिडिओसुद्धा टाकणार आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेंगाची क्वालिटी बघा. धन्यवाद.